अकोला येथील ऑर्बिट बाल रुग्णालयाच्या डॉक्टरांचा हलगर्जीपणा, रुग्णालयात उपचारादरम्यान 10 वर्षीय बालकाचा मृत्यू. अकोला येथील ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये भांबेरीच्या समर संदीप भोजने या 10 वर्षाच्या बाळाचा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. समर संदीप भोजने या बालकावर 11 जूनपासून अकोला येथील ऑर्बिट बाल रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु डॉक्टरांऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर ऑर्बिट हॉस्पिटलचे काम चालवले जात असल्यानेच डॉक्टरांच्या व नर्सिंग स्टाफच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजने यांनी केला आहे. मात्र याबाबत ऑर्बिट हॉस्पिटल प्रशासनाने याविषयी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. भोजने परिवाराने समरला परत द्या, नाहीतर हॉस्पिटलला लॉक लावा असे म्हणत हॉस्पिटलमध्येच ठिय्या मांडला होता. यानंतर हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीने सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवण्याची माहिती आहे. समर्थ मृत्यूला केवळ हॉस्पिटल प्रशासन व डॉक्टर यांचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा दावा यावेळी नातेवाईकांकडून रेटून धरण्यात आला आहे. तर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. यापूर्वीही अशीच घटना घडल्याचेही बोलल्या जात असून अतिशय हलाखीच्या परिस्थितीत असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत आपले शेत गहाण ठेवत समर वर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले होते. त्यामुळे ऑर्बिट हॉस्पिटलचे कुठे काही चुकत आहे का याची उच्चस्तरीय चौकशी होण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
मी दादाराव शिरवा वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत 11 तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही आर्बिटमध्ये भरती केलं 11 तारखेला. 11 तारखेपासून त्याचा विलाज चालू होता. विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम 50% त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं तर तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिसाबनं तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली 8-8:30 वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरवळवळ केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली?
तक्रार नाही केली.
दिली का?
तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे ते देऊ आता तक्रार आपण.